16 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या ज्योतिबाच्या खेट्यांचं तुम्हाला खरं रहस्य माहिती आहे का? शेकडो वर्षाची परंपरा, अखंड भक्तीची लाट आणि हजारो लोकांचा उत्साह. पण या खेट्याचं महत्त्व नक्की काय आहे? हा फक्त एक धार्मिक सोहळा आहे की यात काही गूढ संकेतही आहेत? खऱ्या भक्तांना माहिती असलेल्या गोष्टी कोणत्या आणि अनेकांना माहिती नसलेल्या काही खास रहस्यांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर ज्योतिबाचा खेटा का काढतात, त्याचा शुभ प्रभाव कोणता आणि तुम्ही यात सहभागी झालात तर तुम्हाला त्याचा काय लाभ होऊ शकतो, याबद्दलच आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री क्षेत्र jotiba डोंगर येथील दख्खनचा राजा श्री jotiba देवाच्या खेट्यांना येत्या 16 तारखेपासून प्रारंभ होत आहे आणि त्यासाठी jotiba नगरी सज्ज झाली असून या खेट्यांसाठी राज्यभरातून लाखो भाविक येतात. माघ महिन्यात jotiba देवाचे हे 5 खेटे घातले जातात. या खेट्यांच्या निमित्तानं मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. माघ महिन्यात 5 रविवार ही यात्रा भरत असते. त्या यात्रेस ज्योतिबाचे खेटे असं म्हणतात. या खेट्याचं वैशिष्ट्य असं आहे की फक्त कोल्हापूरचेच भाविक हे खेटे घालत असतात. याबाबतची आख्यायिका अशी आहे की पूर्वी केदारनाथ आपली दक्षिणेकडील मोहीम संपवून हिमालयाकडे परत निघाले. हे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीला कळताच ती कोल्हापुराहून अनवाणी पायानं पळत आली आणि केदारनाथला न जाण्याविषयीची विनवणी केली. तेव्हा केदारनाथने ज्योतिबावर राहण्याचं मान्य केलं आणि तेव्हापासूनच कोल्हापूर ते jotiba डोंगराकडे पायी चालत खेटे घालण्याची प्रथा आजतागायत सुरू आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं याच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत वाडी रत्नागिरी म्हणजे कोल्हापुरातील श्री क्षेत्र jotiba डोंगरावर खेट्यांना सुरुवात होते. पहिल्या खेट्याच्या निमित्तानं कोल्हापुरासह आसपासच्या परिसरातील तब्बल लाखो भाविक ज्योतिबाचं दर्शन घेतात. या खेट्यांना एक वेगळंच महत्त्व आहे. श्री क्षेत्र jotiba डोंगर हे स्थान कोल्हापूरपासून जवळपास 15 ते 18 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी jotiba देवाचं मंदिर आहे. दख्खनचा राजा म्हटल्या जाणाऱ्या या देवस्थानाच्या ठिकाणी भगवान शिवशंकराशी संबंधित मंदिरेही आहेत. jotiba हे दैवत केदारनाथ किंवा केदारलिंग म्हणूनही ओळखले जाते. असं म्हणतात की 18व्या आणि 19व्या शतकात मराठा सरदारांनी बांधलेली अनेक मंदिरं या डोंगराच्या माथ्यावर आहेत. ज्योतिबाचे मूळ मंदिर 1730 मध्ये नवजी साया यांनी बांधल्याचं सांगितलं जातं. आता ही परंपरा नेमकी काय आहे, तर आधी सांगितल्याप्रमाणे माघ पौर्णिमा झाल्यानंतर प्रत्येक रविवारच्या दिवशी भाविकांची जी यात्रा भरते त्यालाच ज्योतिबाचे खेटे असं म्हटलं जातं. या खेट्यांच्या बाबतची आख्यायिकाही आता आपण जाणून घेतली.
माघ पौर्णिमा झाल्यानंतर या खेट्यांना सुरुवात होते आणि येणाऱ्या प्रत्येक रविवारी देवांचं दर्शन घेणं आणि पाचव्या रविवारी देवाला नैवेद्य दाखवणं अशी ही परंपरा आहे. jotiba अर्थात केदारनाथ हे उत्तरेकडून दक्षिणेला आले होते. दक्षिणेतील दैत्यांचा संहार करून आपले अवतार कार्य पूर्ण झाल्यानंतर ते हिमालयात जायला निघालेच. तेव्हाच करवीर निवासिनी अंबाबाई देवी त्यावेळी अनवाणीच धावत वाडी रत्नागिरीपर्यंत गेल्या आणि त्यांनी jotiba देवांना करवीर क्षेत्रात थांबण्याची विनंती केली. हिच्या विनंतीमुळेच देव jotiba या डोंगरावर विराजमान झाले. ही आख्यायिका प्रचलित आहे. आपल्या देवीच्या कृतीचं अनुकरण करत आपल्या परिवाराचे आणि सर्वांचे सर्वतोपरी रक्षण देवाने करावे या आर्त विनवणीसाठी भाविक हे खेटे घालत असतात अशी माहिती आढळते. आता खेट्यांचा दिवस कसा असतो तर वेगवेगळ्या देवांच्या नावाच्या जयघोषात खेट्यांना सुरुवात होते. अगदी पहाटेपासूनच डोंगरावर येण्यास सुरुवात झालेली भाविकांची गर्दी संध्याकाळी प्रचंड वाढते. मंदिरात यावेळी सकाळी विविध विधी आणि स्तोत्रपठण करण्यात येतं. 10 वाजण्याच्या सुमारास jotiba देवाची अलंकारिक महापूजा बांधण्यात येते. त्यानंतर 12 वाजण्याच्या सुमारास मंदिरात धूपारती होते. रात्री देवाचा पालखी सोहळा पार पडतो. यावेळी दिवसभर येणाऱ्या भाविकांकडून मंदिराच्या शिखरावर गुलाल खोबऱ्याची उधळण सुरू असते. खेट्यांची सुरुवात डोंगराच्या पायथ्याशी होत असते. भल्या पहाटेच अंधारात भाविक अनवाणी पायांनी चालत डोंगर चढून दर्शनासाठी येत असतात. कुशिरे ते jotiba असा आडवाटेनेच खेट्यांचा पारंपरिक मार्ग आहे. कुशिरे गावात आपल्या गाड्या लावून आजही बरेचसे भाविक चालतच हा खेटा घालत असतात. या परंपरेत काळाप्रमाणे बदल झाले आहेत. काही भाविक आपल्या गाड्या डोंगरावर घेऊन येऊन देखील मंदिरात दर्शनाला येत असतात. आत्ता सध्या खेट्यांचं स्वरूप बदलतंय. पूर्वी देवाच्या दर्शनाला पायी चालत जाऊन हे खेटे घातले जात असत, पण हळूहळू डोंगरावर गाडीनं येणं, गडबडीनं देवाचं दर्शन घेणं आणि परतणं अशी प्रथा सुरू आहे. या पायी खेट्यांच्या निमित्तानं भक्ती आणि चालण्यामुळे मिळणारे आरोग्य असा दोन्हीचा संगम साधला जायचा. हे चित्र आता बदलल्यामुळे सध्या खेटे म्हणजे फक्त निमित्त मात्र बनले असल्याची प्रतिक्रियाही अनेक भाविक व्यक्त करत असतात. ज्योतिबाच्या खेट्यांना पहाटे 4 वाजल्यापासून प्रारंभ होतो. कोल्हापुरातील पंचगंगा नदीकाठी अंघोळ करून कोल्हापूरकर ज्योतिबाच्या नावानं चांग भलचा जयघोष करत डोंगराच्या दिशेनं चालू लागतात. ज्योतिबाभोवती असणाऱ्या jotiba देवाच्या डोंगरवाटाही गर्दीनं फुलून जातात आणि jotiba डोंगर दुमदुमून जातो. jotiba डोंगरावर माघ महिन्यात 5 रविवारी भरणाऱ्या या यात्रेत ज्योतिबाचे खेटे पूर्ण केले जातात आणि ही यात्रा भाविकांना भरघोस आनंद देऊन जाते. या खेट्यामध्ये रविवारी भाविक अनवाणी पायानेच डोंगर चालतात, त्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय असते. पाचही रविवारी jotiba डोंगर गर्दीनं फुललेला दिसतो. सांगली, सातारा, कराड, बीड, सोलापूर, लातूर या भागातील भाविक मात्र गायमुख ते jotiba या दगडी पायरी मार्गावर आपले खेटे पूर्ण करतात.
jotiba डोंगरावर येत्या रविवारपासून म्हणजे 16 फेब्रुवारीपासून ज्योतिबाचे खेटे सुरू होत असून यंदा खेट्यांसाठी 4 रविवार आले आहेत. 9 मार्चला खेट्यांची सांगता होणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या 16 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या jotiba खेट्यांबद्दल आपण आज माहिती जाणून घेतली. हा सोहळा अनेक भाविकांसाठी एक पवित्र आणि श्रद्धायुक्त अनुभव असतो. आशा आहे की तुम्हाला आजच्या या व्हिडिओत दिलेली संपूर्ण माहिती उपयुक्त ठरली असेल. तुम्ही ज्योतिबाच्या खेट्यांमध्ये सहभागी होऊन उत्तम अनुभव नक्कीच घेऊ शकता. शेकडो वर्षाची परंपरा, अखंड भक्तीची लाट आणि हजारो लोकांचा उत्साह या खेट्यांमध्ये पाहायला मिळतो. खऱ्या भक्तांना माहिती असलेल्या गोष्टी आणि अनेकांना माहिती नसलेल्या काही खास गोष्टी आज आपण जाणून घेतल्या. शिवाय ज्योतिबाचे खेटे का काढतात याची आख्यायिका सुद्धा आपण जाणून घेतले. तुम्ही सुद्धा ज्योतिबाचे खेटे या सोहळ्यात सहभागी होता का? याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.